अर्जुनानं छेदून विचारलं, काका तुमच्या वाट्याची तुमच्या आजोबा पंजोबांनी कमवलेली प्रॉपर्टी आम्ही तुम्हाला देतो, तर आम्ही उपकार करीत नाहीत, पण तुम्ही का घेत नाहीत? नको म्हणले मला, नको. त्याने एक थोडीशी पुसटचे पुरावा दिला. का रे म्हणे तुम्ही वनवासात होतात तो भजन रात्रंदिवस शिंब शिंक जांबाई खोकला तितुका वेळ वाया गेला. जांभाळी शिंक खोकला आला तितकाच वेळ वाया. अर्जुन म्हणला झोपेत पण रोम कृष्ण कृष्ण म्हणत होते. आणि चल हस्तिनापूरच्या गादीवर बसल्यावर नाही म्हणले, मग जरा भजनच विसरलं. मग एक लक्षात घे, वनवासात होतात तर भजन करीत होतात, आणि ह्या वाड्यात राहायला आल्यावर तुमचं भजन कमी झालं, मला तरी ह्या वाड्यात कशाला. म्हणून हस्तिनापूरच्या उत्तर दिशेला सुदांबा बारा वाशाचं झोपडं बांधलं आणि विदुर काका तिथं राहिले. वैराग्य तो त्याग. हा, हे विदुराचा त्याग होता, हे वैराग्य विदुर काकाचं त्याग. त्याग. एक मुद्दा सांगतो तुम्हाला. काल एकादशी झाली ना परवा, अशी एक एकादशीच्या जागरा करता भजना करता वारकरी आले. एका वारकऱ्याच्या घरी आले. वारकऱ्यांनी बसायला टाकलं, पाय धुवायला पाणी दिलं, बसायला टाकलं. भजन सुरू झालं. नऊ साडेनऊ दहा वाजले आणि तो घरधनी वारकरी होता का, त्यानं बायकोला सांगितलं, प्रिये उद्या द्वादशीला एवढ्या वारकऱ्याला जेवायला कर, स्वयंपाक कर. जी मालक, जी म्हणून गेली बाई, जी म्हणून गेली. आणि मालक भजनात पाण्याचं गाडगं घेऊन गेले, लोटक्यानं पाणी देऊ लागले, कशाची पात्र आली दुसरे. तेवढ्या अवकाशात बाईने विचार केला, मालकानं सांगितलं द्वादशीचा स्वयंपाक कर, एवढी वारकरी जेवले पाहिजे, आणि मी हो म्हटले, पण घरात पसाभर पीठ नाही, तांदूळ नाही, डाळ नाही, रवा नाही, तूप नाही, तेल नाही, मीठ नाही, मिरची नाही, काय नाही, करायचं कसं? शेजाऱ्या पाजाऱ्याला रात्री उठून मागा उसणं तर आपली पत नाही, धनवंता लागी सर्व मान्यता आहे, कोणाला भेटत असतं काही नाही. एक सांगू तुम्हाला, ज्यानं आयुष्यभर पाप नाही केलं त्याच्याकडे जर संपत्ती नसेल तर दुकानदार त्याला उष्ण देईल, पण त्याची मात्रा आहे. पण तो जर म्हणला मी जीवनभर पाप केलं नाही, सुदाम महाराजाला खत ह्या नाव द्या, तर त्याला माहिती याचं सगळं ऐकलं तरी सुदाम महाराजाच्या खताचे पैसे भेटत नाहीत. म्हणून दुकानदार म्हणतो ना ग बाबा. दुकानदार पत कोणाला ठेवतो माहितीये का सखारामजी? एक तर पैशावाला आहे म्हणजे संपत्ती, आज न सुद्धा पैसे, आणि इमानदार आहे. संपत्ती आहे, पैसे आज न सुद्धा, पण स्थायी संपत्ती आहे, पण इमानदार आहे, त्याची पत आहे. कबीर इमानदार आहेत, त्यांची बायको इमानदार आहे, पण संपत्ती नाही ना, त्याच्यामुळे पत नाही. पण कोणाला शेजाऱ्या पाजाऱ्याला मागाव, वैराग्य येतो त्याग सांगतोय. दुकानदार होता असं त्याची कडी वाजली रात्रीच्या अकरा वाजता. कोण? मी कबीराची पत्नी आहे. काय आमच्याकडे एवढ्या रात्री? आमच्याकडे चार वारकरी आलेत. मग आम्हाला काय सांगायला? त्या दुकानदाराचं नाव होतं तुळशीदास नावाचा वाणी. वाणी होता तो, त्याचं नाव होतं तुळशीदास. दादा चार वारकऱ्यापुरता शिदा द्या, तुमचे पैसे आम्ही फेडू. नाही भेटणार, निघा इथून. वट्याच्या खाली उतरली, पुन्हा लक्षात आलं मालकाला होकार दिलाय, याचेच पाय धरू. पुन्हा कडी वाजली. ते दुकानदार रागवलो दादा, आणि त्यानं कडी उघडली आणि कंदाच्या उजेडात कबीराची बायको पाहिली. दत्ताबाबा किती सुंदर होती सांगू. पौर्णिमेच्या दिवशी कबीराची बायको रस्त्याला आल्यावर चंद्र ढगाच्या अडंगी जात होता. इतकी सुंदर होती, इतकी सुंदर. निशापती भयो तेजो हो शीतलो प्रकाशो भयः यत्कामिनी सौंदर्यानाम अंबरांस्ततेवच. अंबर म्हणजे आकाश, ढग, ढगाच्या अडंगी जात होता. इतकी सुंदर, इतकी सुंदर बायको कबीराची. तिचा सौंदर्यातला चेहरा रात्रीच्या सव्वा अकरा वाजता पाहिल्यावर याच्या पोटातला रावण जागा झाला. विकार जागे झाली, काम जागा झाला, वासना जागी झाली.
आणि तिच्या मुखारविंदातून एक शब्द पडला, दादा तुम्ही सांगताल ते काम करील, पण चार माणसापुरता शिदा द्या. याचा अर्थ धुनी धुईल, सडा टाकीन, सारवण करील, भांडे करील, शेतातलं काम करील. पण दुकानदार हा दोन पैसे जवळ असल्यामुळं शिल्लक शहाणा होता. त्या दुकानदारानं गठुडं बांधलं आणि समोर टेकलं, घेऊन जा. गठुडं उचलल्याच्या नंतर गुरुजी काय म्हणला दुकानदार, ए तुला माहिती आहे तू काय म्हटलीस तर? हो दादा, तुम्ही सांगताल ते काम करीन, सांगताल ते काम करीन, याचा अर्थ तुला दोन तासाकरता माझी दाशी व्हावं लागेल. दाशी शब्द त्यानं वापरला नाही, तो वेगळा शब्द आहे, पण माय मावल्या पुढं बसल्या असल्यामुळे मी तो शब्द वापरत नाही, माफी असावी मला. कमरेच्या बगलात घेतलेलं गठुडं, हातातलं फूल खाली निष्ठावा, गळ्यातल्या हाराचं, तसं आल्हादी ते गठुडं खाली टेकलं. कसं गठुडं न्यावा? जीवनभर नवऱ्यानं विटेवरच्या मालकाचं भजन केलंय, काशीतल्या मालकाचं भजन केलंय, रामप्रभूचं भजन केलंय, आणि निष्ठावंत वारकऱ्याला मी त्याची लेकरासारखी सेवा केली. असं पवित्र शरीर चार माणसाच्या शिद्यापुरतं दुकानदाराला इकावा, काय वाटलं असेल त्या बाईला? बाईने विचार केला, आपण जर हे नाही हो म्हणावं तर वारकरी उपाशी जाते. येते रात्री एक वाजता, रात्रीच्या एक वाजता आगा निशापती ढळ जाय, तै उरलिया निशेची सोय, तै कामासक्त पूर्ण पाहाय आपुलिया. वाचा कथा कल्पतरू लक्षात येईल तुमच्या, वाजा भक्त चरित्र लक्षात येईल तुमच्या, वाजा अधिकारी संतांचं काव्य लक्षात येईल तुमच्या. येते मी. चंद्र मध्यानाला ढळला की बाराच्या पुढचा प्रसंग येते तुमच्याकडे. घरी आल्या, घरी आल्याबरोबर पायाचा आवाज लक्षात आला. हुशार माणसं असते. तुम्हाला एक सांगू, तुमच्या सगळ्यांच्या कृपेने मी किती गाड्या बदलल्या असतील तो भाग सोडून द्या. आमच्या दारातून किती रात्रभरात गाड्या जात असतील रणजित काका, तोही भाग सोडून द्या.
आता या दोन चार वर्षापासून माझ्याकडे एक ड्रायव्हर आहे ब्राह्मण गावचा. त्यांच्या गावाला एक निष्ठावंत वारकरी होऊन गेले, वामन बाबा म्हणून. त्यांनी भीमशिम बाबांच्या काळात एक सप्ताह केलता मोरेगावला. त्या गावचा ड्रायव्हर आहे माझ्याकडं, तर त्यालाही माहिती आहे. माझी आई अलीकडच्या घरात झोपलेली असल्याच्या नंतर गाडीचा आवाज आल्याबरोबर लक्षात येते, माई माय म्हणतो मी तिला, माझ्या माईच्या लगेच लक्षात येते बाळूची गाडी आली. आत्ताची सर्वसामान्य सामान्य स्त्री, आत्ताचा काळ सोडून द्या, पण मागचा काळ शेतात काम करणारी माऊली, तिच्या लक्षात येते आपल्या मुलाचीच गाडी आहे. तर कबीर किती हुशार असतील, कबीराची बायको सुद्धा बुवा किती हुशार असेल. पावलाचे संवेदना लक्षात आल्याबरोबर पत्नी आली वाटते, भजनातून उठले आणि पलीकडच्या घरात आलीस होय, आणला शिदा होय, कोणी दिला? तुलसीदास नावाची वाणी. वा वा, देव त्याचं भलं करो. त्यानं सांगितलं फुकट नाही दिला, काय देणार आहेस त्याला? बोलता येईल का दत्ता बाबा? नवऱ्यानं विचारलं काय देणार आहेस तू त्याला? अंतःकरणातून उबाळा दाटून आला, पण आपण रडल्याच्या नंतर हे निघून जातील वारकरी, म्हणून पदराचा बोळा तोंडात घातला. कबीरने विचारलं काय दिलंस त्याला? शरीर दोन घंट्या करता इकले, पवित्र शरीर दोन घंट्या करता त्याला इकले. ठीक आहे, आवर. दुकानापुस्तर गेली, वापस आली. पाऊस बारीक बारीक चालू होता. अंगावरचं पातळ भिजलं होतं, साडी लुगडं भिजलं होतं. कबीरानं सांगितलं दुसरं नेस, वैराग्य तो त्याग करतोय. दुसरं नेसलं. तिने सांगितलं मालक दुसरं नेसल्याच्या नंतर पाऊस चालू आहे, भिजणार नाही का? तू नेसत खरं. दुसरं पातळ नेसलं आणि कबीरानं बायको खांद्यावर घेतली आणि तिच्या अंगावर वाकळ टाकली आणि दुकानदाराच्या वट्यावर नेऊन टेकलं. वाकळ काढून घेतली. प्रिये, मी ज्या मालकाचं भजन करतो, मी वारकरी आहे. कबीर जातीनं मुसलमान आहे, पण वारकरी आहे. कबीर मोमीन लतीफ मुसलमान, शेना नाविजान विष्णुदास. आपल्या संप्रदायात जातीचं असं म्हणणं आहे. चांगलं वागणारी तुम्ही. अहो त्यांनी शेला इनल्यावरती शेला भजन करीत होता. ठाई ठाई सेल्यावरती दिसे राम नाम ग. हे शपक पुरावा आहे गाथ्यातलं.